नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. या लाईव्हला सगळ्यांनी लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा पटापट या लाईव्हला. स्वागत आहे लाईव्हमध्ये. पटापट या लाईव्हला सगळ्यांनी लाईक, कमेंट करायला. नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्वागत आहे लाईव्हमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला या. चला जरा लवकर लवकर लाईव्हला या. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला, थोड्याच वेळाची लाईव्ह आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी लाईक करायचे, कमेंट करायची, सबस्क्राईब करायचे. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण सांगा पटापट. सगळ्यांनी लाईक, कमेंट करायची बरं का. जेवण झालं का सांगा तुमचं. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला आलाय तर लाईक करून जावा. जेवण झालं का नाही सांगा. जेवण झालं का तुमचं? स्वागत आहे बरं का लाईव्हमध्ये. जेवण झालं का सांगा तुमचं. जेवण वगैरे झालं का? स्वागत आहे सगळ्यांचं. पटपट या लाईव्हला लाईक करा.
स्वागत आहे लाईव्हमध्ये. या लवकर, लाईक करा, कमेंट करा, जेवण झालं का नाही सांगा. स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्वागत आहे. पटपट या लाईव्हला सगळ्यांनी लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं. पटापट या लाईव्हला. उजेड खूप आहे ना, त्याच्यामुळे असं ब्लॅक स्क्रीनवर कसं होतं, कमेंट वाचता येते, बरं वाटतं, मग कमेंट वाचायला बरं पडतं. आता कसं झालं आहे, उजेड खूप आहे, काही दिसत नाही लाईटीच्या उजेडाने, आणि स्क्रीन अशीच ठेवून टाकते. स्वागतम स्वागतम लाईव्हमध्ये स्वागतम. <laughs> स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर या लाईव्हला. थोड्याच वेळाची लाईव्ह आहे, त्यामुळे सगळ्यांनी पटपट हजेरी लावा. हजेरी लावायला या लाईव्हला. पटापट लाईक करायचे, एक एक लाईक करायची, एक कमेंट करायची, एक लाईक करायची, कमेंट आणि सबस्क्राईब करायचे. जास्त काही करायचं नाही, पटापट लाईक करायची, एक एक लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का नाही सांगा तुमचं. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण झालं का सांगा.
नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण? स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक करत चला सगळ्यांनी, कमेंट करा, लाईक करा. जेवण झालं का नाही सांगा. स्वागत आहे लाईव्हला, या लवकर लवकर सगळ्यांनी. चला, मला वाटतं लाईव्हला जास्त कोण येत नाही. थोडाच वेळ वाट पाहते आणि बंद करते मग लाईव्ह. झाली मग अशी बोलून. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण सांगा. लाईक करा पटापटा बरं. लाईक करा, कमेंट करा. चला, सगळ्यांनी लाईक करत जायचे पटापट. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण वगैरे सांगा. जेवण झाले का तुमची? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. पटापट लाईक करा. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला. स्वागतम स्वागतम. लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. त्यामुळे सगळ्यांनी लाईक करायचे, कमेंट करायची. नवीन असणाऱ्या ताई दादांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे. चला, लवकर लवकर या लाईव्हला.
लवकर लवकर या. जेवण झालं का सांगा तुमचं जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ तुम्हाला सगळ्यांना. लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे लाईव्हमध्ये. भाजी निवडत म्हणलं तर राहिलेली भाजी निवडून घ्यावं. स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे. जेवण झालं का सांगा तुमचं. स्वागत आहे. पटापट लाईक करा. लाईक, कमेंट, सबस्क्राईब पटापट करा. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. चला, आज कोण काही येत नाही मला असं वाटतं, मग करते लाईव्ह बंद. चलो बाय सर्वांना.
कसं लाईव्हला कोण असतं तर मग बरं वाटतं बोलायला. स्वागत आहे लाईव्हमध्ये. करण दादा बोला, स्वागत आहे लाईव्हमध्ये. मला वाटलं कोणी येतच नाही वाटतं आज लाईव्हला. मी आता बंद करणार होते, म्हणलं चला आज कोणच नाही दिसत. जेवण झालं का दादा तुमचं? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण झालं का सांगा. लाईक करा एक पटापटा. झालं का जेवण वगैरे सांगा पटापट. म्हणलं कोण असलं तर लाईव्हला मग ते बरं वाटतं, नाही तर मग कोण नसेल तर मग मी नाही लाईव्ह जास्त वेळ थांबत, मग करते बंद. हां, ते लाईटीचा उजेड भरपूर आहे ना, तर काय होतंय दिसत नाही स्क्रीन, त्याच्यामुळे मी बंद करूनच मला वाचता पण येते ना. तुम्हाला उजेड दाखवला तर समजेल बघा, असं उजेड आहे. त्यामुळं असं वाटतं स्क्रीन अशीच केलेली बरी. ते खूप उजेड पडते, मी आता भाजी निवडत बसलेली ना, त्यामुळे मग असं हे होते, खूप उजेड पडतोय आणि मग मला स्क्रीनवर वाचताच येत नाही, मग असं होतंय. उजेड जास्त असला ना मग वाचायला दिसतच नाही असं होतं. तर लाईक करा मग, आलाय लाईव्हला तर लाईक करा. जेवण झालं का सांगा तुमचं, जेवण झालं का? स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. पटापटा या सगळ्यांनी लाईक कमेंट सबस्क्राईब करा. जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायला लाईव्हमधूनच. जेवण झालं का तुमचं सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. मी म्हटलं थांबायचं थोड्या वेळ बघायचं, म्हणलं कोण येते का नाही, नाही तर मग मी लाईव्ह बंद करणारच होते. लाईक करा करण दादा, लाईक करा विसरू नका. लाईक करून टाका पटापट. जेवण झालं का सांगा तुमचं. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. पटपट या लाईव्हला, लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का सांगा तुमचं. जेवण झालं का सांगा. लाईक करा पटापटा, लाईक करा. मी आता मशीनवर बसेल ना त्यावेळेस चालू करते. आता काय होतं खूप उजेड पडतोय, काही दिसत नाही स्क्रीनवरलं.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. बोला बोला, पटापट बोलत राहा. जेवण झालं का सांगा तुमचं. खूपच उजेड पडतोय, दिसतच नाही व्यवस्थित. असं तरी दिसते व्यवस्थित, दिसते म्हणजे वाचायला येते कमेंट केलेली. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. बोला पटापटा. स्वागत आहे. झालं का जेवण वगैरे सांगा तुमचं पटापटा. बोलत राहा, बोलत राहा सगळ्यांनी. भाजी निवडायचं काम चाललंय माझं. स्वागत आहे सगळ्यांचं. बोला पटापटा. बोलत राहा, बोलत राहा सगळ्यांनी. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये सगळ्यांचं. जेवण झालं का सांगा. जेवण झालं का सांगा. पटापटा कमेंट करत राहा बरं. लाईक करा, कमेंट करा. जेवण झालं का सांगा. चला अजून एक 2च मिनटं थांबते लाईव्हला आणि बंद करते बरं का मी लाईव्ह. तसं कोण बोलायचं तर बरं पडते. मी आता थोडं 5च मिनटात लाईव्ह बंद करते. 18, 19, 20, 3 मिनटं, 3 मिनटं. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं का जेवण सांगा. लाईक करा बरं सगळ्यांनी पटापटा. लाईक करायला कंजूसपणा करायचं नाही, पटापट लाईक करायचं. स्क्रीनला डबल टॅप करा आणि लाईक करून टाका पटापट. एक एक लाईक करून टाकायचं म्हणजे हजेरी लावल्यासारखं होते जरा आपल्या लाईव्हमध्ये.
डबल टॅप करायचं स्क्रीनला, म्हणजे लाईक होऊन जातं. आणि मग बोलायला सुरुवात करायची. झालं का जेवण सांगायचं. काय केलं आज जेवणामध्ये, भाजी चपाती काय काय होतं सांगा. लाईक करत चला सगळ्यांनी पटापटा. काय स्क्रीनवर डबल टॅप केलं की लाईक होऊन जाते, त्यामुळं लाईक सगळ्यांनी करायचे. झालं का जेवण वगैरे तुमची सांगा. स्वागत आहे लाईव्हमध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे. पटपट लाईक करा, कमेंट करा. माझं पण काम झालेलंच आहे आता भाजीचं. भाजी निवडून झालेली आहे, आता मी पण बंद करते मग. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 लाईव्हमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. चलो बाय बाय सगळ्यांना. करते लाईव्ह बंद.
बघू खूप त्यात. चला, करू का लाईव्ह बंद सांगा. बाय बाय सगळ्यांना. करते लाईव्ह बंद. काही जास्त कोण नसल्यामुळे मी पण लाईव्ह बंद करते. उगाच थांबण्यात काहीच अर्थ नसतो. बंद करते लाईव्ह. Bye bye.